पहाटेचे साडेसहा सात वाजलेत. शनिवार असल्याकारणाने आज ऑफिसला सुट्टी आहे. वाफाळत्या कपातून चहाचे घोट घेत घेत घरातल्या काचेच्या खिडकीसमोर आरामदायी खुर्चीवर बसून तुम्ही जमिनीवर कोसळणाऱ्या जलधारा, त्यांच्या कोसळण्याने तयार झालेलं कानावर पडणारं संगीत ऐकत आहात. घराशेजारी उभ्या असणाऱ्या चिंब भिजलेल्या झाडाने आपल्या अंगावर साचलेल्या टपोऱ्या थेंबांना, त्या थेंबांमुळे भरलेल्या हुडहुडीला वाऱ्याच्या झुळकीसरशी मोकळी वाट करून देण्यासाठी झाडलेलं स्वतःचं अंग आणि त्याच्या या कृतीमुळे घराच्या छपरावर झालेली आदळआपट असेल. हे सर्व अनुभवत तुम्ही मंगेश पाडगावकरांचा पाऊस गाणी हा गीतसंग्रह वाचत आहात. हे सगळं अनुभवण्यात एक वेगळीच मजा आहे ना?